पाणी पहिलं पाहिजे, पाणी जाग्यावर पहिलं पाहिजे, पाण्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म.
पाणी आणि चारा घरचा, हा, बाहेरून परवडणार चारा.
हम्म. हम्म. विकत हम्म.
हम्म.
विकत घेऊन काही लोक म्हणतात करायचं का तसं?
नाही, इकतला चारा परवडणार.
हम्म.
हा, घरचा पाहिजे.
बरं.
मग तसं इमर्जन्सी कमी जास्त झालं तर थोडंफार घेता येते.
हम्म. हम्म. म्हणजे टाळके आहे, टाळक्याची ज्वारी.
हा, टाळक्या, हा टाळक्या, हो.
बरं, टाळक्याची ज्वारी मामा काही पौष्टिक वगैरे असते काय जनावर?
हा, जनावराला चांगली असते ना हे टाळक्याची, थोडा गजरा, थोडा ऊस, थोडा सुका कडबा,
हम्म. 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 सगळं मिक्स करून अं, दिलं पाहिजे. हे चारा खूप छान या ठिकाणी लागवड केलेला आहे.
हा,
तर कुठल्या कुठल्या जातीचा चारा आहे मला सांगा?
हे हे अं, बगर काट्याचं हे चोपडं, म्हणजे याच्यामध्ये ऊसासारखा रस असते.
हम्म. हम्म. हम्म.
हा, हे हे जातीमध्ये.
बरं, म्हणजे नेपियर आहे काही?
हा हा हा, आपल्याला कमी पडू नये.
बरं. हम्म.
हा, हे सब प्लॉट संपला की हे प्लॉट चालू केला की हे प्लॉट येते, मग हे प्लॉट संपला की हे प्लॉट येते, असं नियोजन खाली.
हम्म. हम्म. हम्म.
हा, ते.
बरं, आता एवढ्या जनावरांसाठी एकूण किती जनावर आहेत आपले आता?
हम्म. आता आपल्याकडं पस्तीस जनावर आहे, छोटं मोठं.
हम्म. म्हणजे इथं काय आणि दुसरीकडल्या भागात दुसरीकडे काय आहे का?
नाही नाही, इथंच पस्तीस आहे.
इथं पस्तीस जनावर आहेत.
हा, पुरं जनावर मग.
म्हणजे लहान मोठं, हा, बैल छोटे.
हा, लहान मोठे सगळे धरून. हा, आता आता दोन चार म्हशी भाकड्या इकल्या, आता अजून टाकावं लागतात म्हशी आपल्याला.
हम्म. हम्म.
हा,
बरं, कशामुळे नियोजन काय त्याचं असतं?
म्हणजे कसं आता आपल्याला दुधाला कमी पडू लागल्या भाकड्या, आपल्याला लई जनावर होऊ लागले तर भाकड्या चार दोन कमी करायच्या, अजून दुसरे इयाच्या टाकायच्या दोन चार, उलट पलट असं चालू ठेवावं लागते रनिंग मध्ये.
हम्म. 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 बरं, आता विहिरीचं पाणी इथं खूप छान दिसू लागलंय, विहीर खूप सुंदर तुमची आहे.
हा हा,
तर याला कशा पद्धतीने कित कधी काढलेली आहे विहीर?
हे बघा जवळपास पंधरा वर्ष झालं असेल काढून.
बरं, याचं बांधकाम वरच करायचं राहिलेलं आहे का?
हा, बांधकाम करायचं राहिले आता आपल्या कामामुळं, बांधकाम करून घ्यायचे.
बरं. हम्म.
हम्म.
उन्हाळ्यामध्ये खूप छान पाणी दिसायला या लेवलला सुद्धा.
हा हा, पाणी राहते उन्हाळ्यामध्ये, थोडंफार कमी पडू लागलं तर बी एक बोर आहे, बोरचा आपल्याला करते बराबरी.
हम्म. हम्म. म्हणजे आपल्याला फक्त मे आणि एप्रिल मध्ये काय कमी पडते का थोडं?
आखरीला मे याच्यामध्ये मे मध्ये.
पण आता तर खूप छान पाणी दिसू लागलं.
नाही, आता तर सध्या काही टेन्शनच नाही, आता काही टाकायची गरज नाही, आता पाणी ऑलरेडी आहे.
म्हणजे बोरचं पाणी आणून टाकलेलं आहे का याच्यामध्ये? हम्म.
आता मे महिन्यामध्ये थोडं हिरीचं कमी होते, थोडं बोरचं टाकून भिजित आपण.
हम्म.
हा,
बरं, मला सांगा आता या संपूर्ण जनावरांसाठी तुम्हाला दररोज किती हजार लिटर पाणी लागते, असं काही नियोजन आहे?
आम्हाला बरंच लय लागते हो पाणी, आम्हाला जवळपास दहा सात आठ दहा हजार लिटर पाणी लागते.
हम्म. फक्त जनावरांसाठी, शेतीला सोडून?
हा, जनावरांसाठी, शेतीला सोडून म्हशीला पाणी लागते.
बरं. हम्म.
हम्म.
बरं, म्हणजे दूध व्यवसाय करताना पाण्याचं महत्व आहे, पाणी आवश्यकच आहे.
नाही, पाणी पहिलं पाहिजे, पाणी जाग्यावर पहिलं पाहिजे, पाण्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म.
पाणी आणि चारा घरचा, हा, बाहेरून परवडणार चारा.
हम्म. हम्म. विकत हम्म.
हम्म.
विकत घेऊन काही लोक म्हणतात करायचं का तसं?
नाही, इकतला चारा परवडणार.
हम्म.
हा, घरचा पाहिजे.
बरं.
मग तसं इमर्जन्सी कमी जास्त झालं तर थोडंफार घेता येते.
हम्म. हम्म.
हा, ते सगळं नियोजन लावूनच काम करावं लागते.
हम्म.
आता माझ्याकडे जवळपास दहा एकर टाळकी आहे.
बरं, आपण अ, समोरचं नियोजन बघू. या संपूर्ण जनावरांसाठी आता तुम्ही टाळक्या किती एकर लावलेला आहे म्हणले?
जवळपास दहा एकर टाळकी आहे.
अं, बरं, या या जनावरांसाठी एवढं लागते की तुम्हाला कसं?
नाही, जनावरला एवढा लागते.
हम्म.
अजून हरभरा घेतला, हरभरा घेऊन त्या हरभऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा पण टाळक्या टाकला अजून डबल.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
हा,
म्हणजे मामा एकूण शेती किती आहे तुम्हाला?
जवळपास शेती आता आम्हाला भावाला पाच सहा एकर, मै पाच एकर, वडिलाची दोन तीन एकर, दुसऱ्याची काही चार पाच एकर.
हम्म. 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 म्हणजे सगळं तुम्ही एकत्रित कुटुंब आहात का?
हा, नाही, आम्ही दोघं भाऊ, मी भावासोबत राहतो समजा.
बरं, म्हणजे भाऊ आणि तुम्ही एकत्रित आहात.
हम्म. हा हा एकत्र राहतो.
बरं, हे चारा खूप छान या ठिकाणी लागवड केलेला आहे.
हा,
तर कुठल्या कुठल्या जातीचा चारा आहे मला सांगा?
हे हे बगर काट्याचं हे चोपडं, म्हणजे याच्यामध्ये ऊसासारखा रस असते.
हम्म. हम्म. हम्म.
हा, हे हे जातीमध्ये.
बरं, म्हणजे नेपियर आहे काही?
हा हा हा
बरं, बुलेट फोर जी सुपर नेपियर म्हणतात असं काहीतरी.
हा, ते काट काटाळ होतं, ते निबर राहते, जनावर तेवढं खाऊ शकत नाही, दूध त्यांना कमी देते.
हम्म. बरं.
यानं दुधाला, हे दुधाला चांगलं असते.
बरं.
हा, हे बघा किती वाढले, हे बघा.
हो हो, वी खूप म्हणजे वीस फुटापेक्षा जास्त वाढलेला आहे.
हा हा, वीस फूट वाढलेला आहे.
हम्म.
याच्या संग थोडा ऊस आणि थोडा टाळक्याचा बाटूक आणि सुका कडबा थोडा.
हम्म. हम्म.
हा, म्हणजे फॅटला चांगलं राहते.
बरं, म्हणजे वाळ्या आणि सुक्या चाऱ्याचं कॉम्बिनेशन ठेवलं आहे.
हा हा, म्हणजे थोडं फॅट बराबर चालते.
हम्म.
हा, मिक्सिंग.
बरं, तरच फॅट व्यवस्थित येते.
हा हा, व्यवस्थित.
बरं, मला सांगा याची काटणी छाटणी अं, किती दिवसाला एकदा येते याची?
हा, याची जवळपास दोन महिन्याच्या पुढूनच छाटणी येते.
हम्म.
हम्म.
हे एवढं कशामुळे वाढू दिले तुम्ही?
नाही वाढलं तर याच्यामध्ये कडकपणा, टाईटपणा येते, याच्यामध्ये गोडी येते.
म्हणजे या- हम्म. हम्म.
हा, या गोडीमुळं जनावर खातात.
हम्म.
आणि कवळं कवळं जर टाकलं तर ते पानचट राहते, मग ते बराबर जनावर ते दूध बी टेस्ट बाद लागत नाही.
हम्म. हम्म.
हा
दूध पण लागत नाही, फॅट येत नाही, प्रोटीन व्यवस्थित भेटत नाही.
हा, फॅट येत नाही. हा, हे हे चांगलं वयाला येऊ देऊनच टाकावं लागते.
हम्म.
कवळं कवळं टाकलं तर जनावर खाते बका बका, मग आता ते पा दूध बी पानचट लागते, दुधालाही टेस्ट येणार, ते वयालाच येऊ द्यावं लागते आणि ते बरकत जाते.
हम्म. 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 आणि हे समजा आणि पौष्टिक चारा होऊ शकते, म्हणजे याच्यामध्ये जे ताकद असते हम्म ते सगळं मिळते.
हा, पौष्टिक चारा, कॅल्शियम हम्म याच्यामधून मिळते.
बरं, तर मामा आता एकदा जर याची छाटणी झाला तर हे जे आता तुमची छाटणी केलेली आहे हे पुन्हा मोठं व्हायला, कापायला योग्य व्हायला किती दिवस लागते मला?
हा हा, नाही आता हे टाकीत टाकीत आपण महिनाभर मोरी जातात, महिन्याच्या बाद हे बघा येते कापायला.
बरं, आता हे प्लॉट किती लावलेला आहे तुमचा, किती एकरचा आहे?
हा, हे काय हे जवळ पंधरा वीस गुंठ्याच आहे.
पंधरा वीस गुंठ्याचा आहे.
हा, इकडे जेवारी.
इकडे ज्वारी लावल्या तुम्ही, इकडे हिरवा चारा म्हणजे छोटा गजरा आहे याच.
हा, छोटा गजरा आता हे प्लॉट.
हा, बरं, याचं नियोजन तुम्ही आलटून पालटून करण्यामागचं काय कारण आहे मला सांगा?
हा आल्ट आलटून पालटून म्हणजे आपल्याला तुटवाडा पडू नये, म्हणजे कमी पडू नये, कमी पडू नये.
हा, इकडं. हम्म.
हा, हे सब प्लॉट संपला की हे प्लॉट चालू केला की हे प्लॉट येते, मग हे प्लॉट संपला की हे प्लॉट येते, असं नियोजन खाली.
हम्म. हम्म. हम्म.
हा,
बघा मित्रांनो, आता इथे यांनी कसं केलेलं आहे, हे जवळपास वीस वीस फुटाच्या जवळपास हे गजऱ्याची हाईट वाढलेली आहे या ठिकाणी, मोठा गजरा. आणि इकडं जे आहे ते छोटा, त्याच्यापेक्षा थोडं मीडियम आहे.
छोटा गजरा.
हम्म.
हा, मीडियम. आता हे संपायचे तर हे भयानक वाढते अजून.
हम्म.
हा, याची
म्हणजे दूध व्यवसायामध्ये दोन्हीचं कॉम्बिनेशन थोडं थोडं ठेवायला पाहिजे.
बिलकुल तरच अं, दूधवाला टिकते.
हम्म. हम्म.
हा, म्हणजे किमती म्हशीच्या भरपूर झालेल्या आता, चाऱ्याला बाहेरचा परवडत नाही चारा, त्या हिशोबाने नियोजन लावूनच काम करू.
हम्म. हम्म. म्हणजे आणि चारा लागवड करत असताना तुम्ही एकदा सगळं चारा लागवड करू नये.
नाही नाही, अं, चाळाखाली म्हणजे हे संपते की ते यायला पाहिजे, ते संपलं की हे यायला पाहिजे, त्या हिशोबानेच लागवड करावं लागते.
हम्म. हम्म.
हा, आता इकून अ, ग- एक पार्ट लावलेला आहे आपण पुन्हा अजून इकडं.
बरं. बरं. आता इकडं म्हणजे तुमच्या याच्यापेक्षा अजून छोटा भाग आहे.
हा, आता इकडं आता हे हे ते खायला हे बघा, हे तोडला.
हं. हम्म.
हम्म. आता हे हे प्लॉट आता एक जवळपास किती हे संपत येतो.
हम्म.
हा, आता हे ऊस लावलेला आहे.
ऊस सुद्धा जनावरांसाठीच आहे.
हा, जनावरांसाठी.
आता इकडे बघा मित्रांनो कसं नियोजन आहे. हे मोठा प्लॉट आहे, खूप मोठा, आपण आता बघितल्यासारखं कांडे आलेले. त्याच्यानंतर हे मीडियम प्लॉट आहे, मीडियम त्याच्यापेक्षा थोडा छोटा आहे याच्या कॉम्पिटेटिव्ह मध्ये. आणि त्याच्यानंतर एक अ, अजून छोटा प्लॉट.
हा आ-
हा, म्हणजे तो अगोदर ते हे जे मोठा संपल्यानंतर त्याच्यानंतर हे संपणार, हे संपल्यानंतर मग हे खायला येणार, आणि त्याच्या आणि हे सगळं संपजे पण पुन्हा हे प्लॉट येणार.
हा, हे खायला येणार. हा, पुन्हा हे प्लॉट येणार, पलीकडून चालू होणार हे.
बरं. हा, म्हणजे जवळपास तुम्ही वीस वीस गुंठेचं सेपरेटायझेशन केलं का?
हा हा, आता हे वीस गुंठे ऊसाचा, त्याच्या पलीकडला ऊस काढून टाकला, हे परत लावला.
हम्म. हम्म. बरं, ही कुठली जात आहे ऊसाची मला सांगा?
हा, हे हे ऊसाचे आपले ते हा शहाऐंशी झिरो बत्तीस जनावर.
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे का? हे सुद्धा ज्वारी तुमचीच आहे का पूर्ण?
हा, हे आपलीच आहे ना, हे प्लॉट आपलाच आहे, हे प्लॉट आपलाच आहे ज्वारीचा.
बरं. बरं. बरं, ज्वारीचं काय महत्व असते मला सांगा दूध व्यवसायामध्ये?
हा, ज्वारीचं म्हणजे जनावराला एकदम अं, बघा तंदुरुस्त खायला हिरवा, आणि आपल्याला जेवढं हे झालं तर त्याचा कापून कडबा करता, कडबा केल्याच्या नंतर मग ते आपल्याला सुका कडबा अं, मशाला या- हिरव्यासोबत देता येते.
हम्म. हम्म. बरं. हम्म. हम्म.
हा, त्याच्यामुळे हे प्लॉट
म्हणजे ज्वारीचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो मित्रांनो?
ज्वारीचा फायदा होते ना, ती- तीन हजार कोणी बी ज्वारी घरून बसून देतात.
हा.
हा,
बरं, ते पण नेते आणि हिरवा चारा असताना टाकते.
मशाला कामाला येते.
हम्म.
हा,
आणि जर समजा जरी आपल्याला राहिलं तर तुम्ही आता म्हणल्यासारखं त्याचा कडबा सुद्धा करतायत.
कडबा करायसाठी आता हे प्लॉट खालून टाकला, आता तिकडं आला म्हणून ते तिकडला चालू केला, याला कडबा करायचे, याला याला सोडून दिला का कापता कापता.
हम्म. हम्म. हम्म.
हा, तिकडे पाच एकरचा कडबा केलेला आहे कापून, तिकडे चारून दोन एकर चारीला उभं पाच एकरचा कडबा केलेला आहे.
बरं. बरं. हम्म.
आता हे कडब्यासाठी ठेवलेला आहे प्लॉट, हे कडब्यासाठी ठेवलेलं आहे.
हम्म. बरं.
आता ते तिकडं चारवायचं चालू केलं.
बरं, मला सांगा आता याचे जे कणस असतात ते तुम्ही कापून घेणार की नाही ज्वारी?
हो. हा कापता ना.
हा.
हा, आता याला पुरं कापून पेंड्या बराबर बांधून त्याचे कणस खुडून एका जागी ढग मारता, कडबा नेऊन वळेला लागतो.
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कडबा सुद्धा निघते आणि ज्वारीचं देखील उत्पन्न.
हा, ज्वारीचं उत्पन्न होते.
हम्म.
आणि हे गव्हाचा प्लॉट आपला.
बरं, आता या गव्हाचं सुद्धा तुम्हाला गोळी मिळणार आहे त्या ठिकाणी.
हम्म. हा, याची गुळी मिळते.
हम्म.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्याला दुसऱ्या शेतीमध्ये जे दूध व्यवसाय कसा आहे मित्रांनो, शेतीपूरकच व्यवसाय असल्यामुळे शेतीमध्ये आपण सोयाबीन जर घेत असाल त्याची गोळी मिळणार आहे.
हा
आता गहू असेल तर गव्हाची त्या ठिकाणी.
हा हा याच उत्पन्न घ्यायचं.
हम्म.
हे बघा, हे गव्हाचा प्लॉट. हा हो, दोन एकर आहे.
बरं, हे किती दोन एकर आहे का? बरं.
राईट. हो, दोन एकर राईट.
हम्म. दोन एकर.
हा,
आमचा अंदाज म्हणजे बघल्यानंतर एक अंदाजे दोन एकर आहे.
नाही नाही, राईटच आहे, दोन एकर.
या दोन एकरचं पूर्ण तुम्हाला आता भुसा मिळणार आहे, गोळी मिळणार.
दोन एकर भुसा मिळते. हा, भुसा मिळते, गुळी मिळते.
बरं, याच्यामध्ये अंदाजित किती एक ट्रॉली निघतील तुम्हाला सांगा?
याच्यामध्ये दोन तीन ट्रॅल्या निघतील.
हम्म.
हो, नाही, तीन ट्रॅल्या निघतील गुळीच्या.
जास्त निघतील वाटेल हो. बरं, हा तीन ट्रॉल्या म्हणलं तर एक गव्हाचं उत्पन्न तुमचं झालं आणि आपल्या जनावराला वाळून.
जनावराला गुळी होती.
बरं.
हा, नंतर ज्वारीची गुळी मिळते. हे पूर्ण नेऊन ढग मारता, मिसळी खाली चालते.
हं. हम्म. हम्म.
हा
या ठिकाणी अं, खूप म्हणजे शेणखताचा खूप मोठा भला मोठा ढीग पडल्यासारखं दिसायला आहे.
हा, आता हे जवळपास पन्नास ट्रॅक्टर होती की काय, चाळीस ट्रॅक्टर होती, पन्नास ट्रॅक्टर होती. हा,
बरं, तर शेणखताचं हे पाण्याचं कसं नियोजन आहे मला सांगा आता, हे कुठं जा- जाणार आहे पाणी?
हे पूर्ण आता चला बघा आपल्या याला, हे बघा.
शेतीला.
हो, पुऱ्या शेतीला.
बरं, आता इकडं म, दा- पाट कशा प्रकारे लावलेला आहे तुम्ही आता?
हा, ऊसासारखा.
हम्म.
हम्म.
आता हे पूर्ण शेतीला चालेल का शेणखत?
हे पूर्ण शेताला जाते. हम्म.
बरं, मध्ये धुतलेलं सगळं मलमूत्र वगैरे.
हा, तिकडं पूर्ण याला जाते. यानं दहा गुंठे रान बारा महिने भिजते.
बरं.
म्हशीच्या मूळमूत्रानं, शेणानं, या पाण्यानं. हे बघा आलं ऑटोमॅटिक.
हम्म.
आता त्यानं कोटा धुतला, हे पाणी आलं तिकडलं
हम्म. गोटा धुतलेलं पूर्ण पाणी इकडे आहे.
पूर्ण याला.
मग आता याच्यानंतर बदल करून समोर सोडता का तुम्ही?
हा, सोडता ना.
हम्म.
हो, सोडता ना.
बरं. बरं.
पहिले उसाला काढल्या होत्या, आता ते ऊस काढल्यामुळं आता जाऊ द्या म्हणले याला सध्या.
हम्म.
हम्म.
हम्म हम्म हम्म. बरं.